नमस्कार, मी गौरी बैकर मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज दिनांक 25 डिसेंबर, पाहूया टॉप 10 घडामोडी. मराठा आरक्षणाचा विषय संपला की शेतमालाचा भाव आणि धनगर मुस्लिम आरक्षण कसं देत नाही हे बघतोच, असं विधान मराठा आरक्षण आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी केलंय. 2 कोटीपेक्षा जास्त मराठे आता आरक्षणात गेलेत. 25 जानेवारीपासून पुन्हा आमरण उपोषण देखील करणार आहे. मी राहो अथवा न राहो याची पर्वा नाही. काही लोक म्हणतात की आता आमचं पहिलं सरकार आहे, आरक्षण देतील का? पण आता खरी मजा आहे हिशोब चुकता करण्याचा. होऊ द्या आता. पहिलं हे दुसऱ्यांवर ढकलत होते, मी विरोध करत नाहीये, मी आरक्षण द्या म्हणतोय. आता हे कळेल की ते देतात की नाही, असं विधान करत मनोज जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केली आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर सुरू केलेल्या आर्थिक लाभाच्या योजनांमुळे आता महाराष्ट्राच्या तिजोरीवर भार येत असल्याची बाब जाणवू लागली. निवडणुकीच्या काळात महायुती सरकारने योजनांची आणि घोषणांची लयलूट केली होती. या पार्श्वभूमीवर राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी एक महत्त्वाचा निर्णय घेतला. अजित पवार यांनी अर्थ खात्याच्या अधिकाऱ्यांना स्थानिक स्तरावर कोणत्याही योजनांसाठी निधी वळता करण्यापूर्वी त्यांची व्यवहार्यता तपासण्याची सूचना देखील केली आहे. त्यामुळे आता आदिवासी विभाग, सामाजिक न्याय विभाग याच्यासह अनेक सार्वजनिक लाभांच्या योजनांच्या निधीला कात्री लागण्याची दाट शक्यता निर्माण होते. माजी क्रिकेटपटू विनोद कांबळी यांची प्रकृती स्थिर नसल्याने त्यांच्यावर ठाण्यातील आकृती हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू होते. दरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सांगण्यावरून परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी हॉस्पिटलमध्ये जाऊन त्यांची भेट घेतली. त्यावेळेस त्यांची विचारपूस देखील केली आणि त्यांना ख्रिसमसच्या शुभेच्छा देखील दिल्या. वानर सेना या संस्थेच्या माध्यमातून जवळपास 25 लाख रुपयांची आर्थिक मदत करण्यात आली आहे. तसेच श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या वतीने 5 लाख रुपये असे एकूण 30 लाख रुपयांची मदत देण्यात आली असून उद्या ही रक्कम त्यांच्या पत्नीच्या खात्यात जमा होईल, अशी माहिती मंत्री प्रताप सरदेसाई यांनी दिली आहे. काही लोक बोलतात आता पहिलं सरकार आहे, देतील का, पण आता खरी मजा आहे हिशोब चुकता करण्याची, असं विधान मराठा आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटलांनी केलंय. यावर आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी प्रतिक्रिया दिली. यात मजा घेण्याचा प्रश्न नाहीये, हा जनतेच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. आम्ही ह्या प्रश्नावर पहिल्या दिवसापासूनच गंभीर आहोत. या विषयावर माझ्या, अजित पवार आणि एकनाथ शिंदे ह्या तिघांच्या भूमिकेत कुठलाही अंतर नाहीये. आजवर आम्ही जे निर्णय घेतले ते मिळून घेतले, पुढेही या संदर्भात तिघे मिळून निर्णय घेऊ, असंही देवेंद्र फडणवीस म्हणाले.
कल्याणमधील चक्कीनाका भागातील एका 12 वर्षाच्या मुलीचे अपहरण करून तिची भिवंडी तालुक्यातील बापगाव येथे हत्या करण्यात आल्याचा प्रकार आता उघडकीस आलाय. या हत्येप्रकरणी कोळसेवाडी भागातील गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेला मुख्य सूत्रधार विशाल गवळी याला बुलढाणा जिल्ह्यातून शेगाव येथून तर त्याची पत्नी साक्षी गवळी यांना कल्याण शहरातून अटक करण्यात आली आहे, अशी माहिती कल्याण परिमंडळाचे पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांनी माध्यमांना दिली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूरमध्ये दौऱ्यादरम्यान पत्रकार परिषद घेतली. यावेळी 10 वर्षांपूर्वी पहिल्यांदा मुख्यमंत्री झाल्यानंतर राजकीय वर्तुळात त्यांच्याबाबत वक्तव्य झाल्याने प्रतिक्रियांच्याही आठवण त्यांनी त्यावेळी केली आहे. 2014 साली जेव्हा मी मुख्यमंत्री झालो तेव्हा अनेकांच्या मनात शंका होत्या. काहींना वाटायचं की मी हा मंत्री राहिलेला नाहीये तर मुख्यमंत्री म्हणून कसे काम करतील. काहींना असं वाटायचं की अतिशय नवीन असं काम त्यांच्याकडे आलंय, त्यामुळे याची कामगिरी कशी होईल. पण लोकांच्या लक्षात आलं की विदर्भासाठी आपण मोठं काम केलंय, पण याच वेळी महाराष्ट्राच्या कुठल्याच भागात आपण अन्याय होऊ दिला नाही, असं विधान त्यावेळी मुख्यमंत्र्यांनी केलंय. कझाकिस्तानमधील अक्ताऊ विमानतळाजवळ अझरबैजान एअरलाइन्सचे विमान कोसळल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या विमानात 67 प्रवासी आणि 5 क्रू मेंबर्स होते. रशियन वृत्तसंस्थांनी या घटनेबाबत माहिती दिली आहे. तसेच अझरबैजानी विमान बाकू ग्रोझनीला जात होते. कझाकिस्तानमधील अक्ताऊ विमानतळाजवळ शहरातील एअरपोर्टवर लँडिंग दरम्यान हे विमान कोसळले आणि विमानाला मोठी आग देखील लागली, अशी माहिती कझाकिस्तानच्या आपत्कालीन मंत्रालयाने आता दिली आहे. राज्याचे गृहमंत्रीपद सध्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे. अशातच आता पिंपरी चिंचवड पोलिसांच्या कार्यक्षमतेवर शिंदेच्या सेनेचे खासदार श्रीरंग बारणे यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलेत. पोलीस आयुक्तांना एक पत्र देऊन तक्रार करण्यात आली आहे. पिंपरी चिंचवड शहरात सर्वसामान्य नागरिक पोलीस स्टेशनला तक्रार घेऊन गेल्यानंतर त्याची दखल तात्काळ घेतली जात नाहीये. त्याला अपमानास्पद वागणूक देखील दिली जाते. त्याला खूप वेळ पोलीस स्टेशनमध्ये बसवून ठेवावं लागतं. तक्रार दाखल करून देखील त्यांच्यावर दिरंगाई केली जाते. त्याच दृष्टिकोनातून चोबे साहेबांना त्यांनी भेट देऊन पत्र देखील लिहिलंय. राज्यात पुन्हा एकदा थंडीचा कडाका कमी झाला असून ढगाळ वातावरण निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. गेल्या 2 ते 3 दिवसांपासून पुणे शहरासह पिंपरी चिंचवड आणि संपूर्ण जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण निर्माण झालंय. दरम्यान पुणे जिल्ह्यात गुरुवार ते आणि शुक्रवार या 3 दिवसात पावसाचा इशारा हवामान विभागाने वर्तवलाय. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा तयार झालाय, त्यामुळे तिकडून संपूर्ण जिल्ह्यात ढगाळ वातावरण निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. तसेच उत्तर भारतातून शीतलहरी येत असल्यामुळे थंडी आणि पाऊस असे दोन्ही वातावरण आता राहणार आहे.
राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी 5 राज्यांच्या राज्यपालांची नियुक्ती केली. माजी केंद्रीय गृह सचिव अजय कुमार भल्ला यांची मणिपूरच्या राज्यपालपदी नियुक्ती करण्यात आली आहे. तर मिझोरामच्या राज्यपालपदी माजी लष्कर प्रमुख VK Singh यांना जबाबदारी देण्यात आली आहे. राष्ट्रपती भवनातून या संदर्भात एक प्रसिद्धी पत्रक देखील काढण्यात आलंय. माजी लष्कर प्रमुख आणि माजी केंद्रीय मंत्री जनरल VK सिंह यांची मिझोरामच्या राज्यपालपदी पुन्हा एकदा नियुक्ती करण्यात आली आहे.